नमस्कार मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. श्री गुरुदेव दत्त. तर तुम्हाला माहिती आहे का की श्री गुरुदेव दत्तांच्या किती पादुका आहेत आणि त्या कुठे आहेत आणि त्यांना काय म्हणतात? तर आज मी तुम्हाला त्याबद्दलच सांगणार आहे. तर आपण आज पहिले गिरनार येथील दत्तपादुकांविषयी माहिती घेऊ. तर गिरनार येथे दत्तपादुका आहे, त्यांना चरण पादुका असे म्हणतात. गिरनार पर्वतावर भगवान श्री दत्तात्रयाच्या चरण पादुका आहेत. त्यांचे ते अक्षय निवासस्थान मानले जाते. या पादुका एका गुहेत असून दत्तभक्तांसाठी ते खूप महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहेत. या पादुका दत्तप्रभूंचा अधिवास मानला जातात, म्हणजे चिरं निरंतर वास्तव्य असलेला अधिवास मानला जातात. तिथे दत्तप्रभूंनी बारा हजार वर्ष तपश्चर्या केलेली केलेली आहे. गिरनार पर्वतावर असलेल्या या पादुका म्हणजे दिव्य निर्गुण पादुका, साक्षात दत्तप्रभू महाराजांचा अधिवास आहे. हा अनुभव दत्त भक्तांनी घेतलेला आहे. दत्तभक्तांची या स्थळी अनन्य श्रद्धा आहे. या पवित्र ठिकाणी येऊन दत्तभक्त दत्तभक्त हे साक्षात दत्तात्रयांचे दर्शन घेतात. गिरनार पर्वताच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत अनेक मंदिरे आहेत. गिरनार दत्त पादुकांची कथा ही गुरु दत्तात्रयांनी केलेल्या दीर्घ तपश्चर्याची आणि चिरंतन निवासाची श्रद्धेची संबंधित आहे. गिरनार पर्वतावर कमंडलू स्थानावर श्री दत्त महाराजाची अखंड धुनी असल्याचे म्हटले जाते, जी सहस्र पाच सहस्र वर्षापासून आहेत. गिरनार हे जुनागड जिल्हा गुजरात राज्यात हिमालयापेक्षाही जुना पर्वत आहे आणि खूप उंचही आहे. असे मानले जाते की हिमालय पर्वताच्याही अगोदर या पर्वताची निर्मिती झाली आहे. या या पर्वतावर या ठिकाणी श्रीराम श्रीरामाचे आणि पांडवाचेही वास्तव्य झालेले आहे असे म्हटले जाते पुराणामध्ये. आणि पुराणामध्ये या पर्वताला श्वेतांचल आणि श्वेतगिरी असेही पर्वत म्ह या पर्वताचा उल्लेख आहे. या पर्वता या पर्वताच्या ठिकाणी दहा हजार पायऱ्या चढून जावे लागते. भक्त दत्तभक्त येथे पायऱ्या चढून किंवा रोपवेचीही सोय आहे. गिरनार पर्वत हे निसर्गरम्य आणि वन्य वन्य प्राणी, औषधी वनस्पती समृद्ध आहे. श्री ही भूमी योगीसिद्ध महात्म समृद्ध व संपन्न आहे. कारण की या या ठिकाणी खूप संतांना श्री दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिलेले आहे. जसे की बाबा किंवा राम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज, नारायण महाराज, रघुनाथ निरंजन अशा अनेक संतांना स्वतः दत्तप्रभूंनी येथे त्यांना साक्षात दर्शन दिलेले आहे. त्याचबरोबर या पर्वताच्या पायथ्याशी अनेक मंदिरं आहेत. त्यामध्ये एक महादेव मंदिर आहे. तिथे मुंग मृंगी कुंड असे आहे. मुंगी कुंड वर्षातून म्हणजे शिवरात्रे शिवरात्रीच्या वेळेस तिथे लाखोच्या संख्येने भाविक ते कुंडाजवळ येतात. असे म्हणतात की महादेवा स्वतः तिथे स्नान करत होते त्या कुंडामध्ये. थोडक्यात काय की गिरनार गिरनार हे एक सिद्धक्षेत्र मानले जाते.
इथे दत्तप्रभूंचा वास आहे आणि दत्तप्रभूंनी इथे दीर्घकाल तपस्या तपस्या केलेली आहे. त्याचबरोबर इथले दत्तभक्त हे दत्तपादुकांचे चिरंतर सेवा करतात आणि इथे दत्तपादुकांना खूप महत्त्वही दिले जाते. हे होते गिरनार पादुकाचे महत्त्व. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथेसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.